बघा, एका वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञान विषयांची परीक्षा दिली. 5 विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले. 25 विद्यार्थी विज्ञान विषयात तर 15 विद्यार्थी गणित विषयात पास झाले, तर 10 विद्यार्थी दोन्ही विषयात पास. तर वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या किती असा प्रश्न सोडवायचा कसा? वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी गणित आणि विज्ञान विषयांची परीक्षा दिली. प्रश्नाच्या उत्तराकडे जायचं कसं? इथं एकूण पास, लक्ष द्या, विषय आहे दोन लेकरांनो, एक आहे विज्ञान आणि दुसरा आहे गणित. गणित म्हणते की 25 विद्यार्थी विज्ञानात, 15 विद्यार्थी गणितात काय झाले? पास झाले. यांची बेरीज करा, 25 आणि 5 30 आणि 10 40 विद्यार्थी. 25 विद्यार्थी विज्ञानात, 15 विद्यार्थी गणितात पास. ही पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची एकूण आकडेवारी 40 इथं मांडा. हे आहेत एकूण पास प्रत्येक विषयातील मात्र बरं का. आता याच्यातले 10 विद्यार्थी असे आहेत की ते दोन्ही विषयात पास झाले, म्हणून 10 हा आकडा याच्यातून वजा करा. हे उत्तर 30. हे 30 काय तर निव्वळ पास. 30 आणि दोन्ही विषयात पास होणारे 10, 30 आणि 10 40. लक्ष द्या. आता या 30 मध्ये हे 30 विद्यार्थी एकूण पास म्हणा. आता हे सुद्धा एकूण पास कसं काय लेकरांनो? हे जे 40 पास आहेत ना, याच्यामध्ये 25 पास विज्ञानमध्ये, 15 जण पास आहेत गणितामध्ये, मात्र 10 जण दोन्ही विषयात पास, म्हणून याच्यातून 10 वजा 30 विद्यार्थी हे निव्वळ पास. आता या 30 विद्यार्थ्यामध्ये पास असलेल्या 5 विद्यार्थी जे की दोन्ही विषयात काय आहेत, नापास झालेले आहेत, ते 5 विद्यार्थी याच्यामध्ये वाढवा. 30 आणि 5 35 विद्यार्थी ही वर्गातील विद्यार्थी संख्या असेल किती? 35 विद्यार्थी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.